शेतकऱ्यांनी फसवणुकीपासून सावध राहावं, मराठवाडा अर्थमुव्हिंग संघटनेचं आवाहन. नांदेड जिल्ह्यातील शेतकरी आता लवकरात लवकर कामे व्हावी यासाठी शेतीतील चरी खोदणे, पाईपलाईन टाकणे, सपाटीकरण, विहिरी करणे इत्यादी कामासाठी जेसीबी, पोकलँड, ट्रॅक्टर यासारख्या यंत्रांचा वापर करतायत. हे यंत्र आज बाजारभावात तासाप्रमाणे भाडे आकारतात. मात्र काही यंत्र ऑपरेटर शेतकऱ्यांना बाजारभावापेक्षा कमी भाडे सांगून काम घेतात व नंतर आपल्या मीटरमध्ये फेरफार करून काम जर एका तासापेक्षा कमी कालावधीत झालं तरी पण जास्त झालं म्हणून मीटरमध्ये दाखवतात. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक केली जात असल्याचं अर्धापूर तालुक्यातील लहान येथे विहिरीचं खोदकाम करतेवेळेस निदर्शनास आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणता यंत्रचालक बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध होत असल्यास त्याचे मीटर तपासावे असं आवाहन मराठवाडा अर्थमुव्हिंग संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना करण्यात आलंय.
मी सर्व शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो की कुठल्याही प्रलोभनाला म्हणजे एक तास कमी पैशाच्या लालचेपोटी मीटरमध्ये जर कुठे खाडाखोड दिसत असेल किंवा शंका आली तर त्या संदर्भामध्ये मशीनचा जो ऑपरेटर असतो त्याच्यासोबत चर्चा करा अगोदर, बाबा माझ्या घडीचा टाईम आणि तुझा टाईम काय आहे, थोडा टाईम चेक करून घे. या संदर्भामध्ये ऑपरेटरसोबत बोलावं. त्याला जरी तरीसुद्धा शंका येत असेल की बाबा एक तास झाला आहे आणि यांच्याकडं तर एका तासाच्या अगोदरच एक तास झाला, तर ते त्यावेळेस त्यांनी ऑब्जेक्शन घ्यावे, आम्हाला कळवावे कमीत कमी. कारण
पण 2 मीटर आहेत असं शेतकऱ्यांना कसं माहिती होईल?
घडी आहे ना आपल्याकडे, घडीचा टायमिंग बघून घ्या ना, घडीचा टायमिंग बघून कारवाई करायची त्याच्यावरती. म्हणजे घडीचा जो एक तास असतो तिथं पॉईंट येतात, त्या पॉईंटमध्ये आणि आपल्या तासामध्ये काही फरक वाटला का तर लगेच कळवायचं, बोलायचं ऑपरेटरला तिथेच. तर बघा कसं आहे, आता तुम्हाला सांगतो, आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास आज 400 ते 500 मशीन धारक आहेत सगळे, परजिल्ह्यातून आलेले, परराज्यातून आलेले आणि आपले स्थानिक भूमिपुत्र, सगळ्यांची संख्या जवळपास 400 ते 500च्या जवळ घरामध्ये जाते.
हं,
तर आता इतक्या लोकांमध्ये आता कोणत्या मशीनला काय छेडछाड केलेली आहे, कोणत्या मीटरमध्ये काय छेडछाड केलेली आहे, ह्या गोष्टी तर आता चुकीच्या गोष्टीला तर आम्ही समर्थन करणारच नाही.
हं,
मुळामध्ये चुकीची जी गोष्ट आहे ती चुकीचीच आहे, चुकीच्या गोष्टीला आमचं समर्थन नाही आहे मुळामध्ये.
हं.
तर कुठं चूक दिसत असेल किंवा चूक झालेली असेल तर ती चूक सुधारण्यासाठी त्या शेतकऱ्यांनी संबंधित आम्हाला सांगावे की बाबा असं असं झालेलं आहे. आणि आम्ही आमच्या असोसिएशनतर्फे, संघटनेतर्फे जवळपास संपूर्ण जिल्हाभर आम्ही आता सर्व मशीनची तपासणी करणार आहोत. जिथे मशीन चालू आहे तिथे मीटरमध्ये काय आहे हे आम्ही अगोदर जाऊन चेक करणार. आम्ही आता ते ठरवलेलं आहे आणि कालची जी घटना घडली त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. जे काय
कालची घटना तुम्हाला कशा पद्धतीने माहिती झाली आणि कशा पद्धतीनं तुम्ही तिथपर्यंत गेलात?
कालची घटना जी घडली त्याच्यामध्ये आमचे ढगे पाटील जे आहेत, उपाध्यक्ष आहेत आमचे, तर त्यांनी त्यांच्याकडं काही शेतकरी आले होते. तर शेतकऱ्यांनी त्यांना कळवलं की असं असं होत आहे, तेव्हा आमचे तास थोडं जास्त लागायलेत, काय नाही, आमची विहीर कशी झाली काय नाही, या माध्यमातून ते तिथे पोहोचले असताना त्यावेळेस सगळं सर्वांना हा प्रकार उघडकीस आला की काय घडाले काय नाही.
हं.
ते विहीर तर झाली होती तिथली. विहीर झाल्यानंतर मीटर ज्यावेळेस बघितलं तुम्ही सगळी रेकॉर्डिंग आहे आपल्यापाशी, त्याचे पुरावे आहेत, ती चुकीची गोष्ट आहे आणि त्या चुकीला आम्ही समर्थन करतच नाही आहे मुळामध्ये. आणि तो मशीनधारक आहे, त्यांना आम्ही काय कायदेशीर कारवाई करायची काय नाही ते आम्ही ठरवलं आहे आणि ते होऊन जाईल, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे का?
नाही, होऊन जाईल साहेब, होऊन जाईल, होऊन जाईल.
होऊन जाईल.
आणि कुठल्या शेतकऱ्याला समजा अजून काही वाटलं त्यांनी येऊन आमच्याशी संपर्क साधावा की असं असं होत आहे या भागामध्ये त्या भागामध्ये. कारण बघा, आपला जिल्हा काही छोटा नाही, 16 तालुके आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, बरोबर आहे.
बरोबर.
आणि मशीनधारक हा काय मशीन कुठलाही असो मग तो आता मशीनधारकांना त्यांचे EMI भरण्याव्यतिरिक्त ऑपरेटर आहे, डिझेल आहे, त्याच्यातच परेशान राहतात मशीनधारक संपूर्ण.
हं.
तर मशीनधारकांनी सुद्धा शेतकऱ्याला सहकार्य करायचे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा मशीनधारकाला सहकार्य केले तर दोन पैसे फायदा होईल दोघांचाही. आता शेतकरी काय करतात माहिती आहे का, की कुठली मशीन समजा तुम्हाला कमी तासामध्ये मिळाली, 100-200 रुपये कमीमध्ये मिळाली तर ती त्याच्या मागं होतात, पण त्याच्या मागे का कमीमध्ये करतोय हे त्याच्या लक्षात येत नाही, कारण त्याला तेवढी माहितीच नाही ना. शेतकऱ्याला काय माहिती राहणार आहे. आणि शेतकऱ्याची तर फसवणूक मुळीच होता कामा नये.
बरोबर.
आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो, जी घटना घडली त्या गोष्टीचा मी निषेधच करतो जिल्हाध्यक्ष या नात्याने. आणि यापुढे अशी घटना होणार नाही याची आम्ही संपूर्ण जबाबदारी घेतो. कारण आम्हाला पुढं चालून आता या जिल्ह्यामध्ये आपल्या बरेचसे मशीनधारक बाहेरून आलेले आहेत. आम्ही बाहेरून आलेले आहेत म्हणून आम्ही सर्व मशीन चेक करणार आहोत.
हं, हं.
आता कुणाच्या मशीनमध्ये काय फॉल्ट आहे, कोण्या मशीनमध्ये कुठं बिघाड केलेला आहे, डबल डबल मीटर आहेत का त्याच्यामध्ये, कारण असं होते करतात लोक. आणि त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, रोजगार मिळायचा मिळत नाही, कमीमध्ये भेटलं.
हं, हं.
आता बऱ्याचशा लोकांचे ओरिजिनलच मीटर आहेत, ती काही करत नाहीत, पण त्यांना परवडत नाही ना, ते कमी तासामध्ये नाही जाणार, कमी पैशामध्ये नाही जाणार, कारण त्याला डिझेल कन्झम्पशन तेवढं लागत असेल तरी कमीमध्ये का जाणार.
हं.
पण ज्याच्या मीटरमध्ये अशा काही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत तर त्या 40 मिनिटामध्ये त्याचा एक तास जर भरत असेल तर त्याला काय झालं कमी न जायला, बरोबर.
बरोबर. 100%.
त्यामुळे ह्या घटना घडू नये यासाठी आम्ही संपूर्णपणे संपूर्ण जिल्हा पिंजून काढणार आहोत व संपूर्ण मशीनधारकांना सोबत घेऊन जिथे मशीन आहे तिथे आम्ही त्याची तपासणी करणार आहोत, त्यानंतरच पुढील कारवाई करणार आहोत. समजा अजून आम्हाला पुन्हा मशीनमध्ये जर निदर्शनास आलं तर त्याच्यावरही आम्ही कारवाई करणार आहोत. एकावर कारवाई केली म्हणजे सर्वांवर नाही झाली, अशा घटना घडत असतील तर आम्हाला त्याच्यावर प्रतिबंध घालावाच लागेल, नाहीतर याच्यामध्ये शेतकऱ्याची फसवणूक होईल, सामान्य जनतेची फसवणूक होईल.
बरोबर.
गुत्तेदार आहेत, आता विहिरीचे गुत्तेदार आहेत, छोटे छोटे कामं घेणारे कॉन्ट्रॅक्टर असतात, ती भरोशाने मशीन लावतात. त्यांना जर अशा गोष्टी घडत असतील त्यांच्यासोबत तर ते योग्य नाही.
हं.
त्यासाठी आम्ही सर्व जनतेला एक आव्हान करत आहे की तुमच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, की कुठे जिथे कुठे अशी घटना दिसेल त्याला तुम्ही आमच्या असोसिएशनला येऊन कळवा. असोसिएशनमध्ये खूप लोक आहेत, मशीन धारकाकडे खूप लोक आहेत, माझा नंबर सर्वांकडे आहे. आमच्या असोसिएशनमध्ये काम करणारी माणसं आहेत, त्यांना कळवा. प्रत्येक व्यक्तीला एकमेकासोबत कम्युनिकेशन करा, त्याच्या मशीनमध्ये आहे, याच्या मशीनमध्ये आहे. जिथं मशीन तशी आढळली त्याच्यावर कारवाई होणार, हे कंप्लेंट सत्य आहे. आता
तुमच्या असोसिएशनच्या एखाद्या कार्यकर्त्याच्या मशीनमध्ये जर समजा घोळ असेल तर तुम्ही कार्यवाही करणार का?
बिलकुल करणार. आमच्या सदस्यामध्ये असेल तरीसुद्धा आमचे सर्वात प्रथम ही घटना घडल्यानंतर आमच्या जितक्या मशीन आहेत प्रत्येकाच्या मशीनमध्ये मी स्वतः जाऊन चेक केले आणि करणार पण आहे. काही राहिले, काही चेक करायचे. मला सुद्धा काही लोकांनी आता म्हणले की तुमच्या माणसांच्या मशीनमध्ये आहे. मी म्हणलो कधीही सांगा, कारण आमच्या माणसं म्हणजे असं करतील किंवा नाही करतील या गोष्टीची खात्री मी नाही देऊ शकत आजच्या डेटला.
Loknayak news करता प्रतिनिधी मनोज वनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.